Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज महात्मा गांधींची पुण्यतिथी आहे आणि रोहित वेमुलाची जयंतीसुद्धा आहे. याच दिवशी संध्याकाळी नथुराम गोडसेंनी महात्मा गांधींचा खून केला. मी खून हा शब्द जाणीवपूर्वक वापरतोय, याचं कारण खून, हत्या आणि वध यातला फरक अजूनही अनेकांना कळत नाही. वध हा शब्द गांधीजींच्या बाबतीमध्ये धर्मांध ताकदी किंवा काही संघवाले जाणीवपूर्वक वापरतात. याचं कारण गांधी वध म्हटलं की गांधी ही अपप्रवृत्ती आहे असं त्यांच्या दृष्टीने प्रस्थापित होतं, म्हणून गांधीजींचा वध असू शकत नाही. एक तर गांधी हत्या म्हणा, पण त्याहीपेक्षा नेमका शब्द हा गांधीजींचा खून हाच आहे हे लक्षात घ्या. गांधी वध कधीही म्हणू नका. रावणाचा वध असं म्हटलं जातं. दक्षिण भारतामध्ये रावणाला सुद्धा वध हा शब्द वापरणं लोकांना आक्षेपार्ह वाटेल, परंतु गांधीजींचा वध म्हणजे आम्ही एका अपप्रवृत्तीवर मात केली असं या तथाकथित हिंदुत्ववाद्यांचं म्हणणं आहे. म्हणून हा शब्द जाणीवपूर्वक वापरला जातो. तो सावरकरांनी सुद्धा वापरलेला आहे आणि नथुराम गोडसेच्या समर्थकांनी तो वापरलेला आहे. म्हणून शब्द वापरताना आपण काळजी घेतली जायला पाहिजे. म्हणून मी गांधीजींचा खून केला असं म्हटलं. ज्या विचारांच्या लोकांनी, नथुराम गोडसे ही व्यक्ती होती, पण हा काय त्यांचा एकट्याचा कट नव्हता, हे कारस्थान होतं आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या आशीर्वादाने झालेलं कारस्थान होतं. हे आत्तापर्यंत पुरेसे सिद्ध झाले आहे. याचे अनेक पुरावे उपलब्ध आहेत. सावरकर या गांधी खुनाच्या खटल्यामध्ये एक आरोपी होते. पुराव्याअभावी ते सुटले, ते निर्दोष सुटलेले नाहीत, ते पुराव्याअभावी सुटले, हेही आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. पण मुद्दा हा की ज्या विचारांनी, ज्या विचारांच्या प्रवृत्तीने महात्मा गांधींचा खून केला, त्याच विचारांच्या प्रवृत्तीने रोहित वेमुलाला आत्महत्या करायला भाग पडलं हे लक्षात घ्या. वेगवेगळा काळ आहे, वेगवेगळी वर्ष आहे. रोहित वेमुला हा तरुण बंडखोर होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा होता, पण त्याची हत्या करणाऱ्या प्रवृत्तीसुद्धा त्याच नथुरामचा वारसा सांगणारा होता हे लक्षात घ्या. हत्या म्हणजे त्याने आत्महत्या केली, पण माझ्या मते ही एक सामाजिक हत्याच आहे. या प्रस्थापित धर्मांध प्रवृत्तीने त्याला आत्महत्या करायला प्रवृत्त केलंय हे लक्षात घ्या.
आजचा दिवस हा गांधी पुण्यतिथीचा आहे, म्हणजे काही आनंदाचा दिवस नाही, पण काही विकृत प्रवृत्ती आजच्या दिवसाला शहीद दिवस म्हणण्यापेक्षा पराक्रम दिवस असं म्हणतायत, कारण त्यांना असं वाटतंय की नथुराम गोडसेंनी गांधीजींना गोळ्या घालून पराक्रम दाखवला. खरं तर आज महाराष्ट्र सरकारच्या एका खात्याने जे पत्रक काढलं आहे शहीद दिवसाबाबत, त्यातही महात्मा गांधींचा उल्लेख केलेला नाही. जर गांधी खुनाचं सातत्याने समर्थन करणाऱ्या प्रवृत्ती सत्तेवर असतील तर काय होतं याचं हे उदाहरण आहे. नथुराम गोडसे हा स्वतंत्र भारत भारतातला पहिला दहशतवादी होता, यामध्ये काही शंका नाही आहे. कितीही त्याचं उदात्तीकरण करण्याचा प्रयत्न केला तरी नथुराम गोडसे गांधीजींना नष्ट करू शकत नाही. त्याने खून केला, त्याने गोळी घातली, त्याने गांधीजींचं शरीर जायबंदी केलं, गांधीजी गेले, पण गांधींचा विचार मात्र अजून या देशामध्ये आहे, जगामध्ये सुद्धा आहे. नथुराम गोडसे हा एक नंबरचा भ्याड माणूस होता, अनेक गंडांनी पछाडलेला माणूस होता. म्हणूनच गांधीजींचा खून केल्यावर त्याने स्वतःची ओळख एक मुस्लिम माणूस म्हणून केली होती. गांधीजींच्या प्रार्थनास्थळी त्याला लोकांनी घेरला तेव्हा आपलं नाव त्याने मुस्लिम माणसाचं सांगितलं. तिथे काकासाहेब गाडगीळ होते. नथुराम पुण्याचा असल्यामुळे त्याला ते ओळखत होते, त्याची मुळं त्याला माहिती होती. त्यामुळे काकासाहेब गाडगीळांनी तिथे सांगितलं की हा माणूस मुसलमान नाही आहे, हा नथुराम गोडसे आहे. तेव्हा नथुरामची जी आयडेंटिटी आहे ती उघड झाली. म्हणजे जो स्वतःची धड ओळखही देऊ शकत नाही आणि विकृत बुद्धी अशी की मुस्लिम माणसाचं नाव घेतलं की मुसलमानांनी गांधींचा खून केला म्हणून देशामध्ये हिंदू मुसलमान दगडी दंगली घडवायच्या, ही बुद्धी आहे यापाठी. काय प्रवृत्ती होती नथुराम गोडसे, त्याचेच भाऊबंद आपल्या आजूबाजूला वावरतायत, सत्तेवर आहेत. म्हणून मला असा प्रश्न विचारायचा वाटतोय की हा देश नक्की कुणाचा आहे? हा देश शांततेवर, अहिंसेवर विश्वास असणाऱ्यांचा आहे की हा देश आणि इथली सत्ता ही मारेकऱ्यांना पाठीशी घालणारी आहे? हा देश मारेकऱ्यांना अभय देतोय का? मारेकऱ्यांना जेरबंद करण्यापेक्षा इथला कायदा सुद्धा त्यांच्या पुढे नतमस्तक होतोय का? हा माझा साधा प्रश्न आहे. सातत्याने तो विचारायला हवा. पूर्वीही विचारलाय, आजही विचारतोय. आणि फार दूर मी इतिहासात जाणार नाही, मी तुम्हाला आधीच सांगतो. याचं कारण इतिहास ज्यांना वाचायचा आहे त्यांना उपलब्ध आहे, पण हल्ली कोणाला काही वाचायचं नव्हतं नसतं.
नथुरामने काय केलं, त्यामागे विकृती होती की विचारसरणी होती की विकृत विचारसरणी होती, हे जाणून घ्यायचं असेल तर धीरेंद्र झा यांनी नथुरामवर लिहिलेलं गांधीजींचा मारेकरी नावाचं पुस्तक वाचा, इंग्रजीमध्ये येते. पण यदी फडके यांनी लिहिलेलं नथुरामायण तुम्ही वाचू शकता. हल्ली काय झालंय, व्हॉट्सॲपवरून फक्त ज्ञान मिळवतात लोक, ज्ञान मिळवतात की आणखीन काय मिळवतात, माहिती मिळवतात म्हणा, आणि अफवांवर विश्वास ठेवतात. त्यामुळे नथुराम हा थोर देशभक्त होता अशी प्रतिमा करण्याचा प्रयत्न आजच्या दिवशीही होतो. आणि हा प्रयत्न लाजीरवाणा तर आहेच, पण दयनीय आहे, लक्षात घ्या. कारण गांधींनी जगाला जे दिलं, अहिंसा आणि सत्याग्रह, त्यावर नथुरामवादी कधीही मात करू शकत नाहीत. पण माझा मूळ प्रश्न जो आहे, हा देश मारेकऱ्यांचा आहे का? हा मी काय विचारतो तुम्हाला सांगतो. आजच्याच दिवशी सर्व वृत्तपत्रांमध्ये बातमी आलेली आहे की गोविंद पानसरे यांच्या खुनाच्या आरोपामध्ये कोठडीत असलेल्यांना आज मुंबई उच्च न्यायालयाने जामीन दिलेला आहे. नरेंद्र दाभोळकर यांचा खून झाला होता दोन हजार तेरा साली, त्या पाठोपाठ पानसरेंचा खून झाला होता. त्यानंतर कलबुर्गी, डॉक्टर कलबुर्गी आणि गौरी लंकेश यांचा खून झाला होता. आणि या सगळ्यांमध्ये एक समान सूत्र आहे, खून करणारे, कारस्थान करणारे लोक जे आहेत ते समान आहेत आणि एकच दहशतवादी धर्मांध संघटना या पाठी आहे, असाही आरोप पूर्वी झालेला आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जामीन मिळणं ही काही अपवादात्मक गोष्ट नाही. खुनाच्या आरोपातल्या, गंभीर हत्येच्या आरोपातल्या या आरोपींना जामीन कसा काय मिळाला? हा जामीन देताना मुंबई हायकोर्टाने जे म्हटलेलं आहे ते अत्यंत वेदनादायक आहे. खरं तर या खटल्याचा निकाल आत्तापर्यंत लागायला पाहिजे होता. दाभोलकर खटल्याचा निकाल लागलेला आहे खालच्या कोर्टामध्ये, आणि किमान जे शूटर्स होते, जे गोळ्या घालणारे लोक होते, त्यांना तरी जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे. खरं तर या शूटर्सच्या पाठी ज्यांचा मेंदू होता, यांचे गॉडफादर जे होते, त्यांच्यावर आत्तापर्यंत कारवाई व्हायला पाहिजे होती, त्या संस्थेवर, त्या संघटनेवर कारवाई व्हायला पाहिजे. तिथपर्यंत पोहोचण्याची हिंमत काही तपास करणाऱ्यांना, सी बी आयला किंवा पोलिसांना झालेली नाही, हे लक्षात घ्या. पण पानसरेंच्या या आरोपींना, सहा आरोपींना आज जामीन मिळाला. त्यावेळेला हायकोर्टाने जे काही मत व्यक्त केलं आहे हे मत धक्कादायक आहे. या खटल्याशी संबंधित माणसं, वकील काम करणारे सांगत होते की हा जो तपास केला आहे एस आय टीनी, हा महाराष्ट्र पोलिसांच्या एस आय टीने तपास केलेला आहे, हा तपासच कमकुवत आहे, पुरेसे पुरावे गोळा केलेले नाही आहेत, हे कानावर येत होतं. आज हायकोर्टाने जे मत व्यक्त केलं आहे, जे शेरे मारले आहेत, त्यावरून हेच दिसतंय. तपास अत्यंत संथ गतीने चाललेला आहे, तपास योग्य होत नाहीये, जे साक्षीदार आहेत तेही धड नाहीये असं हायकोर्टाने म्हटलेलं आहे. आणि आज नऊ वर्षानंतर म्हणजे दोन हजार तेराला दाभोळकरांचा खून झाला, दोन हजार पंधराला पानसरेंचा खून झाला. आत्तापर्यंत या दोन्ही खटल्यांचे निकाल फास्ट ट्रॅकमध्ये लागायला पाहिजे होते, पण ते लागलेले नाही आहेत. म्हणजे काय आपण करतो आहोत या देशामध्ये? दाभोळकर, पानसरे, गौरी लंकेश, कलबुर्गी यासारख्या विचारवंतांचे खून होतात आणि न्याय यंत्रणेला, सरकारी यंत्रणेला, पोलीस यंत्रणेला या खटल्यांचे निकाल तातडीने लागावे असे वाटत नाही. मला असं वाटतं या देशातल्या न्याय यंत्रणेवरचा, पोलीस यंत्रणेवरचा, सरकारवरचा विश्वास उडवणारी ही घटना आहे. मला आता या देशाकडून फारशा काही अपेक्षा नाहीत बघा. लोक सांगतात आशावादी राहा, आशावादी राहा. खोटी आशा जर बाळगायची असेल तर कोणीही बाळगू शकतं. म्हणजे जसं आज टाइम्स ऑफ इंडियाने लिहिलेलं आहे, धक्कादायक आहे. ते असं म्हणतात की काल जी चेंगराचेंगरी झाली कुंभमेळ्यामध्ये, ही चेंगराचेंगरी दुर्दैवी आहे, पण या पलीकडे जाऊन आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की इथे करोडो लोक येऊन गेलेले आहेत. म्हणजे जी माणसं वारली त्यांच्याबद्दल सहानुभूती बाळगताना आपण आशावादी असलं पाहिजे की एवढीशी माणसं गेलेली आहेत आणि करोडो लोक इथे येऊन गेलेले आहेत, त्याबाबत आपण आनंद मानला पाहिजे. हे टाइम्स ऑफ इंडिया देशातलं जुनं वृत्त वृत्तपत्र आपल्याला ज्ञान देतं. ही सरकारी भाषा आहे, लाज नाही वाटत. एकाही नागरिकाचा बळी गेला तरी त्याला सरकार जबाबदार आहे पूर्वी आपण म्हणत होतो, आणि आज टाइम्स ऑफ इंडिया सारखा गोदी मीडिया असं म्हणतोय. सरकारी यंत्रणेचे वाभाडे काढायला पाहिजेत अशा वेळेला पत्रकारांनी, कोणाचा दोष आहे शोधून काढलं पाहिजे, ते न करता लोकांनाच हे लोक समजावत आहेत. उद्या दाभोळकर असतील, पानसरे असतील, मग गौरी लंकेश, कलबुर्गी किंवा कोणीही विचारवंत पत्रकारांचे खून झाले तर हे लोक आपल्याला सांगतील ही माणसं असं बोलतात, असं लिहितात, ते काही लोकांना समाज विघात विघातक वाटतं, यांचे खून होणार नाही तर काय होणार, असंच आपल्याला समजवायचा प्रयत्न करतील. मी जे म्हणतोय, माझा या देशावर आता विश्वास उरलेला नाहीये. या देशातल्या संपूर्ण कायदा व्यवस्थेबाबत विश्वास उरलेला नाहीये, पोलिसांबाबत विश्वास उरलेला नाही. एस आय टीने काय केलं हा प्रश्न विचारला पाहिजे. नऊ वर्ष जोपर्यंत हायकोर्टाच्या निगराणीमध्ये हे दोन्ही तपास चालू होते तोपर्यंत काही धड होते. मला असं काही दिवसांपूर्वी हायकोर्टाने आपलं लक्ष काढून घेतलं आणि नंतर काय झालं बघा, तोपर्यंत हा जामीन मिळाला नव्हता.
या सगळ्या प्रकरणामध्ये, दाभोळकर आणि पानसरेंच्या प्रकरणामध्ये ॲडव्होकेट अभय नियोगींनी मोठं काम केलेलं आहे. त्यांचं बारीक लक्ष असायचं, पण हायकोर्टाने आपलं लक्ष काढून घेतलं आणि ताबडतोबीने या आरोपींना जामीन मिळालेला आहे. तुम्ही शिक्षा तर करू शकतच नाही. दाभोळकरांच्या खटल्यामध्ये जन्मठेपेची शिक्षा झाली आहे, यावर समाधान मानायचं तर मानता येईल. अजून वीरेंद्र तावडे जेलमध्ये आहे, यामध्ये किंचित समाधान आहे, पण मानायचं तर मानता येईल. पण जो जे डोकं आहे, जे ब्रेन आहे, जी संघटना दहशतवादी आहे तिला अजून शिक्षा झालेली नाही, लक्षात घ्या. कसला देश आहे हा? म्हणजे मारेकऱ्यांना पाठीशी घालणारा देश आहे. कुणाच्याही असोत मारेकऱ्यांना. गांधीजींच्या मारेकऱ्याचं तर उदात्तीकरण चाललेलं आहे. मी तुम्हाला सांगतो, खरं तर हे सत्तेत बसलेले जे लोक आहेत, नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, भारतीय जनता पक्ष असेल, हे लाजे काजेस्तर स्तव गांधीजींचं नाव घेतात, नाहीतर यांची सगळी विचारसरणी ही नथुरामचीच आहे, हे लक्षात घ्या. विरोधकाचा काटा काढणं ही यांची विचारसरणी आहे. नथुराम गोडसे जेव्हा या खटल्यात होता, त्याने खून केला, तेव्हा वल्लभभाई पटेलनी रासव संघ आणि हिंदू महासभा यांनी देशात तयार केलेल्या विषारी वा वातावरणाला दोष केला दिला होता. संघवाले सांगायला लागले की नथुराम गोडसे आमच्या संघटनेत नव्हताच. वस्तुस्थिती ही आहे की नथुराम गोडसे संघातही होता आणि हिंदू महासभेतही होता. हे कोर्टापुढे सुद्धा आलेलं आहे. नंतरच्या चौकशी आयोगापुढे सुद्धा याचे पुरावे आलेले आहेत. त्यामुळे जबाबदारी नाकारता येणार नाही, पण आपल्यावरचा संशय कायम राहू नये आणि गांधीजींना आपल्याला नष्ट करता येणार नाही हे लक्षात आल्यामुळे संघाने गांधीजींना प्रातस्मरणीय बनवलं, जसं आता बाबासाहेब आंबेडकरांनाही बनवलेलं आहे. पण मूळ विचारसरणी ही गोळवळकरांचीच आहे. गोळवळकर, गांधी, आंबेडकर एकत्र राहूच शकत नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे माझा मुद्दा हा आहे की देशात सत्ता जर मारेकऱ्यांची बाजू घेणाऱ्यांची असेल तर काय होणार? सगळी व्यवस्था चढून जाणार. तसंच ते गेलेली आहे असं मला वाटतं. पानसरेंच्या आरोपींना मिळालेला जामीन ही माझी एक वेदना आहे. तिथे कर्नाटकामध्ये गौरी लंकेशचे जे आरोपी होते, गौरी लंकेशच्या खुनाचे आरोपी, तेही सुटले. कलबुर्गीच्या हत्येमध्ये अजून काही प्रगती झालेली नाही आहे. म्हणजे खरं तर कर्नाटक एस आय टी चांगला तपास करते असं म्हण म्हटलं जात होतं, पण तेही आरोपी जामिनावर सुटले, हेही आरोपी जामिनावर सुटले. लक्षात घ्या, मी न्यायालयांना दोष अशासाठी देत नाही आहे. न्यायालयापुढे जे पुरावे येतात त्यानुसार न्यायालय निर्णय घेतं. इथे तर न्यायालय म्हणतंय पुरावेच नीट गोळा केलेले नाही आहेत, तपास अत्यंत संथगतीने चाललेला आहे. म्हणजे आपल्याला कसलंच गांभीर्य राहिलेलं नाही. फक्त आपण गांधी जयंती साजरी करणार, गांधी पुण्यतिथी साजरी करणार, बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करणार, मात्र त्यांनी सांगितल्याप्रमाणे कायदा राबवणार नाही, घटनेची अंमलबजावणी करणार नाही. हा दुःखाचा विषय आहे खरा. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, अलीकडचीच सव्वीस जानेवारीला दरवर्षी पद्म पुरस्कार दिले जातात. पद्म पुरस्काराच्या याद्या बघितल्या तरी कळतं यातले वशिल्याचे पुरस्कार किती आहेत आणि खरंच गुणवत्ता असलेल्यांना किती मिळतात. काही गुणवान लोकांना मिळतात, यामध्ये काहीच शंका नाही, पण सरकारच्या जवळ जे असतात त्यांना हे पुरस्कार लवकर मिळतात असा सर्वसाधारण अभु-, अनुभव आहे. जसं काँग्रेसच्या काळातही ते मिळत होते आणि आत्ताही ते मिळत आहेत. पण यावर्षीचं एक नाव जे आहे ते धक्कादायक आहे, त्याचा उल्लेख केला पाहिजे. आणि ही जी या विचारसरणी आहे धर्मांध, ही विचारसरणी सत्तेवर आल्यावर काय करते हे सिद्ध करणारं हे नाव आहे. ते नाव म्हणजे साध्वी ऋतांभरा. आता ऋतांभरा साध्वी आहे की नाही इथपासून वादाला सुरुवात होईल, पण ज्यांनी एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवची दंगल बघितली आहे किंवा त्या आधीची रथयात्रा बघितली आहे त्यांना साध्वी ऋतांभरा हे काय प्रकरण आहे चांगलंच माहिती आहे. त्यावेळी त्यांनी देशभर दौरे केले होते, ठिकठिकाणी विष ओकलं होतं, अक्षरशः विष ओकलं होतं, जहरी भाषणं केली होती आणि दंगलीची परिस्थिती देशभर निर्माण जर कोणी केली असेल तर जितकी ती अडवाणींनी केली होती आपल्या रथयात्रेमुळे तितकीच या साध्वी ऋतांभराच्या प्रचारामुळे झाली होती. त्याचवेळी या ऋतांभराला अटक करून तुरुंगात टाकलं असतं तर कदाचित हा विषाचा प्रसार थांबला असता. पण आता तर या मोदी सरकारने, हे संघाचंच सरकार आहे, त्याच विचारांचं सरकार आहे, त्यामुळे ऋतांब ऋतांबराला पद्मभूषण दिलेलं आहे. लक्षात घ्या, पद्मश्री सुद्धा नाही, पद्मभूषण दिलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रातले अच्युत पालव जे उत्तम कॅलिग्राफर आहेत त्यांना पद्मश्री दिलेलं आहे, त्यांना आपल्या गुणामुळे मिळालेलं आहे. अशोक सराफना पद्मश्री दिलेलं आहे. आणि या साध्वी ऋतांबराला जिने दंगली भडकवल्या तिला सरळ सरळ पद्मभूषण दिलेलं आहे. पद्म पुरस्कार घेऊ नयेत असा निर्णय जर कोणी के, के, केला यापुढे तर मी त्याचं समर्थन करीन. याचं कारण या पुरस्कारांची किंमतच संपलेली. आता जर तुम्ही देशामध्ये विष पसरवणाऱ्यांना, दंगलखोर लोकांना जर हा पुरस्कार देणार असाल पद्मभूषण, त्याची किंमत काय राहिली? पण मग सरकारचं असं म्हणणं असेल की आम्ही तर अडवाणींना पण दिलाय, त्यांच्यावरही हा आरोप होत होता. अडवाणी तर मला वाटतं भारतरत्न दिलेलं आहे, मग साध्वी ऋतंभरांनी काय घोडं मारलं, असाही होऊ शकतो युक्तिवाद. पण मुद्दा असा की साध्वी ऋतंभरा या बाबरी मशीद विध्वंसाच्या केसमध्ये एक आरोपी होत्या. ज्या अडुसष्ट लोकांना दोषी ठरवलं लिब्रहान आयोगाने, त्यामध्ये साध्वी ऋतांबरांचं नाव अग्रगण्य होतं हे लक्षात घ्या. नंतर या सगळ्या खटल्याच्या घोळामध्ये सर्व आरोपी सुटले. याच्यामध्ये अडवाणी सुद्धा होते, याच्यामध्ये उमा भारती सुद्धा होता, याच्यामध्ये बाळासाहेब ठाकरे सुद्धा होते, पण साध्वी ऋतंभरा त्यामध्ये होत्या आणि त्यांची ही भूमिका बघितल्यावर त्यांना अशा प्रकारचा पद्म पुरस्कार देणं योग्य आहे का, हा प्रश्न मी उपस्थित करतो. म्हणून हा प्रश्न मी उपस्थित केला की हा देश कुणाचा आहे जिथे हल्लेखोरांना, मारेकऱ्यांना प्रतिष्ठा मिळते, जिथे द्वेष पसरवणारी भाषणं करणाऱ्यांना प्रतिष्ठा मिळते. उद्या महाराष्ट्रात जे रोज द्वेष पसरवत फिरतायत त्या नितेश राणेंनाही पद्मश्री देतील हे लोक, कोणालाही देतील, नथुराम गोडसेलाही भारतरत्न देतील. म्हणजे माझा आता याच्यावर विश्वासच नाही, तुम्ही लक्षात घ्या. बाबरी मशिदीचा विध्वंस करणाऱ्यांना जर पद्मभूषण मिळत असेल, दंगली भडकवणाऱ्यांना ते मिळत असेल, तर कुणावर विश्वास ठेवायचा हा मुद्दा आहे माझा. कुणावर विश्वास ठेवायचा? ही साध्वी ऋतांबरा दुर्गा वाहिनीची संस्थापक आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली तुम्हाला आठवत असेल तर मध्य प्रदेशात एका ननचा खून झाला होता. तिला बसमधून उतरून भोसकलं होतं आणि संशय होता संघ परिवारातल्या संघटनावर, त्यांचं समर्थन केलं होतं या साध्वी ऋतंभराने आणि ख्रिश्चनांनाच दमदेटी दमदाटी केली होती. तिच्यावरच्या आरोपांची यादी बनवायला गेलं तर फार मोठी होईल. अशा व्यक्तीला पद्मभूषण मिळतं आणि देशभरातून विरोधाचा क्षीण सूर मुटतो, हे माझ्या दृष्टीने फारच धक्कादायक आहे. हा प्रजासत्ताकाचा अपमान आहे, हा पद्म पुरस्कारांचा अपमान आहे, हे लक्षात ठेवा. मी सांगितलं तुम्हाला अलीकडच्या घटनाच मी तुम्हाला सांगतोय. आणखीन एक घटना घ्या. राम रहीम या महान माणसाला मिळालेला जामीन. जामीन नाही, पॅरोल आहे. पॅरोलवर ते राम रहीम बलात्कार आणि खुनाच्या आरोपासाठी जेलमध्ये आहेत. आपल्याला माहिती आहे, प्रकरण गाजलेलं आहे. एका पत्रकाराचा खून केला म्हणून ते जेलमध्ये आहे. आणि दरवेळेला निवडणूक असेल तेव्हा, हरियाणाची निवडणूक असेल तेव्हा त्यांना पॅरोल देण्यात आला. आता दिल्लीची निवडणूक तोंडावर आली तर त्यांना पॅरोल देण्यात आला. म्हणजे राम रहीम सारख्या गंभीर आरोप असलेल्या, खुनाचा आणि बलात्काराचा आरोप असलेला शिक्षा भोगत असताना हवं तेव्हा पॅरोल मिळतोय. याचं कारण राम रहीम हा सत्ताधाऱ्यांचा समर्थक आहे. नथुरामचे जे हे सत्ताधारी समर्थक आहेत, नथुरामचे पाठीराखे आहेत, ते राम रहीमला पॅरोल देतील यात आश्चर्य काहीच नाही आहे. खून आणि बलात्काराचा आरोप असलेल्या आरोपी गुन्हेगाराला, आरोपी पण नाही, गुन्हेगार आहे, सिद्ध झालेलं आहे, गुन्हेगाराला तुरुंगात ठेवण्यासाठी, तुरुंगात ठेवण्यापेक्षा तुम्ही जर पक्ष आपल्या प्रचारासाठी बाहेर काढत असाल तर तुम्ही सत्ताधारी व्हायला लायक नाही. माझं स्पष्ट मत आहे. हरियाणातही हेच केलं भाजपने आणि दिल्लीतही हेच करताय, ते लक्षात घ्या. गुन्हेगारांच्या मदतीशिवाय तुम्ही जर निवडणुका जिंकत नसाल तर तुम्ही कशासाठी आहात राजकारणामध्ये? पण सध्या भाजप आणि इतर पक्षसुद्धा याच पात्रतेचे झालेले आहेत. आणखीन एक उदाहरण सांगतो मला. ताजी ताजी उदाहरणं, इतिहासात तर शिरच नाहीये. इतिहासात शिरलो तर आपल्याला वेळ पुरणार नाही. काल मी बोललो होतो महाकुंभातल्या चेंगराचेंगरीबद्दल, ही चेंगराचेंगरी कशी दडवली. पण आज मी तुम्हाला सांगणार आहे, आणि सत्ताधाऱ्यांची जी खलनायकी वृत्ती आहे, मी ज्याला नथुरामी वृत्ती म्हणतो, ती कशी आहे बघा. हे तुम्हाला आजचा कुठलाही पेपर किंवा चॅनेल सांगणार नाही. बहुसंख्य एकाच लल्लन टॉप नावाच्या चॅनलनी हे सांगितलेलं आहे आणि इंडिया टुडेनी ते रिपीट केलेलं आहे. काल महाकुंभामध्ये जी चेंगराचेंगरी झाली ती रात्री एक वाजता झाली असं आपल्याला सांगण्यात आलं, पण प्रत्यक्षात महाकुंभामध्ये दोन वेळा चेंगराचेंगरी झाली. सकाळी साडेपाच वाजता सुद्धा जिथे आधी चेंगराचेंगरी झाली होती तिथून दोन किलोमीटर अंतरवर झुसी घाट आहे, तिथेही चेंगराचेंगरी झाली. जेव्हा लल्लन टॉपचे दोन प्रतिनिधी तिथे पोचले तेव्हा असंख्य पादत्राणं त्यांना दिसली, चपला दिसल्या, बूट दिसले पडलेले, काही ठिकाणी रक्त पडलेलं दिसलं, काही ठिकाणी फाटके कपडे पडलेले दिसले.
याचं रिपोर्टिंग फार थोड्यांनी केलेलं आहे. म्हणजे मराठीमध्ये जर कोणी करण्याचा प्रश्नच येत नाही. मराठी चॅनलना तर यापासून कोसो दूर ठेवलंय, कोणी ठेवलंय माहीत नाही, संपादकांनी ठेवलंय, मालकांनी ठेवलंय की राजकारण्यांनी ठेवलंय. ते फक्त न्यूज एजन्सीवरून येणाऱ्या बातम्या देतात, त्या पलीकडे फारसं काही करतात असं दिसत नाही. पण मुद्दा असा की पहिली चेंगराचेंगरी झाली, तुम्ही सांगितलं तीस माणसं गेली. दुसऱ्या चेंगराचेंगरीत काय झालं, किती माणसं गेली, किती जखमी झाली हे आपल्याला सांगितलं नाहीये. आत्ता बातमी अशी येते की चाळीसहून अधिक माणसं तिथे दगावलेली आहेत. हा आकडा मोठाही होऊ शकतो, मी कालही तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि याची जबाबदारी स्वीकारण्याऐवजी मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचे आणि त्यांचे अधिकारी संध्याकाळी जेव्हा तथाकथित साधू संत जेव्हा गंगेमध्ये डुबकी मारायला आले, स्नान करायला आले, कारण यांची मौनी अमावस्या होती, तेव्हा त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करतात. सकाळी जिथे प्रेतं पडली, जिथे माणसं मेली, तिथे साधू संतांवर फुलांचा वर्षाव करून तुम्हाला पुण्य मिळेल ही भन्नाट आयडिया तुमच्या डोक्यात येते कशी मला कळत नाही. त्यासाठी क्रूरच असायला हवं, त्यासाठी हिंस्त्र असायला हवं, त्यासाठी खलनायकी वृत्तीच असायला हवी, हे लक्षात घ्या. काय आहे हा देश? म्हणजे आपण शोक पण पाळू शकत नाही, सामान्य माणसाच्या आयुष्याला काही किंमत नाहीये. आणि आज बाबा रामदेव म्हणतात की काल जी माणसं दगावली त्यांना मोक्ष मिळाला. हा जर मोक्ष असेल तर तुम्ही का नाही तो घेत, हा प्रश्न विचारण्यासारखा आहे. किती ढोंगी लोक आहेत हे, किती ढोंगी लोक आहेत. म्हणजे सामान्य माणूस किडा मुंग्यासारखा मेला तरी त्याला काही किंमत नाही. आमच्याकडे श्रद्धेच्या नावाने कोट्यवधी लोक येतात, यालाच किंमत आहे. मी काय सांगतोय बघा, देश काय होतोय, देशाचा चेहरा सुद्धा, देशाची प्रवृत्ती सुद्धा, देशाचे चारित्र्य सुद्धा कसं होतंय बघा. हा एकेकाळी गांधींचा देश होता, अहिंसेचा देश होता, शांततेचा संदेश देणारा देश होता. तो काय होतोय? तो या खलनायकांचा देश झालाय का? मी अत्यंत अस्वस्थ आहे. आज गांधीजींच्या पुण्यतिथीच्या दिवशी हे मांडतोय, कारण आपण कुठच्या दिशेने जातोय हे मला स्पष्ट दिसतंय. ही दिशा अधोगतीची आहे, ही दिशा प्रगतीची नाही. विकास वगैरे तर सोडूनच द्या, हा विनाश आहे हे लक्षात ठेवा. हा विनाश आहे. तुम्हाला धर्माच्या नावाने हा वाढत असतील तरी हा विकास नाही, हा विनाशच आहे.
आणि सामान्य माणूस म्हणून आपल्याला आपली काळजी घेतली पाहिजे, आपल्या आयुष्याची काळजी घेतली पाहिजे. आपल्याला जे आयुष्य मिळालं आहे ते महत्त्वाचं आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे आणि जपून राहिलं पाहिजे. जपून राहा, स्वतःला वाचवा असं आज मला तुम्हाला कळकळीने सांगावं असं वाटतंय. कारण सरकार, बाकी सगळे यंत्रणा आपली काळजी घ्यायला असमर्थ ठरलेले आहेत. मित्र, आज इथेच थांबतोय. खूप त्रास होतोय, खूप वेदना होत आहेत, पण माझ्याकडे यावर काही उपाय नाही, केवळ आक्रोश करण्यापलीकडे. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.